Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
काही लोक प्रोग्राम घेत असतात सुरुवातीपासूनच. आता याच्यामध्ये एक विषय, आम्ही काही परवानगी देणार नाही कोणाला कार्यक्रमचा असा नाही. हे काहीतरी चुकीचा मेसेज जर आपल्याकडे गेला असेल तर आपण असं कुठल्याही प्रकारचे एक टेन्शन क्रिएट आपण केलं नाही किंवा आपलं एक प्रक्षोभक स्वरूपाचे काही
बातम्या जाणं आवश्यक आहे की जेणेकरून जे काही बातम्या नियोजन चालले की प्रशासनही लोकांमध्ये सुरक्षितता आहे. परिवार महापरिनिर्वाण दिन समितीमध्ये चैत्यभूमी, तर त्याच्यामध्ये आम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी लागणार. पहिलं,
आणि एकदम चांगली चर्चा झाली. इतका म्हणजे महत्वाचा विषय आहे, इतका सेन्सिटिव्ह विषय आहे, सांगता येणार नाही, पण खूप जास्त राहील आणि कोणालाही काही गडबड करण्याची संधी मिळणार नाही. पण पूर्वीपासून किंवा प्रोग्रामच्या ठिकाणी कुठे असतील याचं नियोजन करण्यासाठी थोडासा आम्हाला याच्यावर एक ऑब्जेक्टिव्हली आम्हाला विचार करायचा आहे. यासाठी सगळे विषय आमच्याकडे तयार आहेत. मला असं वाटतं की वीस तारीखची एक बैठक आहे, वीस तारीखची बैठक.
त्यामुळं जे काही लोकांच्यामध्ये संभ्रम आहे तर आपली स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे आणि शेवटच्या जे काय सात आठ दिवस आहेत त्यात सगळ्यांना तडीपार केलं जाईल हे मी या सभेच्या ठिकाणी सांगतो.
एक जो सर्वात महत्वाचा विषय मला या ठिकाणी सांगायचे आहे की आमचा हे सगळे जो काही आपल्यासोबत बैठक आहे, मीटिंग आहे, समन्वय आहे, त्याचा हेतू काय, त्याचा ध्येय काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. नंबर एक आहे, मी सुरुवातीला पण बोललो होतो, सर्व डिपार्टमेंटचे चांगल्या प्रकारचे सहकार्य आहे. मला असं वाटतं की एस पी साहेबांनी फार याच्यामध्ये सांगतो की म्हणजे कुठलाही स्तरावर कुठलाही अडचण येणार नाही. कार्यक्रम आहे, सर्व डिपार्टमेंटचा समन्वय आहे. मला असं वाटतं की हे सगळे गोष्टी मी सादर केले, चार तास पाच तास उपलब्ध केवळ या प्रोग्रामसाठी राहणार आहे. कधीही कोणीही डेलिगेशन घेऊन आला बी एन एस पी साहेब, तर आपण ही बैठक पहिली बैठक आहे आणि अंतिम बैठक आहे असं नाही. विचार करू, त्याला मार्गी लावू, पुन्हा तिथे कार्यक्रमच्या स्थानी येऊन आपलं उत्तर पण मी देतो आणि जर त्याच्यावर कारवाई झाली नसेल तर ते कारवाईच्या पार्ट मध्ये आपण इन्क्लूड करू. हे पण
माझं नाव राहुल डंबाळे, मी रिपब्लिकन युवा मोर्चा नियोजन अशा जवळपास चोवीस पेक्षा जास्त आमच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. त्यातनं काही सूचना आल्या त्या फक्त या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू.
आपलं काय म्हणा की प्रिव्हेंटिव्ह कारवाई होऊ नये की व्हायला पाहिजे.
व्हावी व्हावी जे जे इन्व्हॉल्व आहेत, जे जे आयडेंटिफाय झाले त्यांचं त्याचं एक करणं आवश्यक आहे. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे
थांबणार आहेत त्याचा एक मॅप, एक नकाशा काढून तुम्ही तो नकाशा जागोजागी ठेवला पाहिजे.
तुम्हाला यासाठी मात्र पाच दिवस थांबा.
चालते.
नाही, फूडचं कसं आहे, म्हणजे फूड आम्ही देणार नाही, म्हणजे इच्छा आहे फक्त.
एका विचाराची मानसिकता आहे, पण इतर लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याकरता.
माझं नाव नीता आरसे, भीम आर्मी पुणे शहर अध्यक्षा. सर, माझी दोनचा इतिहास दाखवला जातो, अशा पोस्ट आहेत मागच्या वर्षी पडल्या होत्या, तर अशा काही पोस्ट जर त्या ठिकाणी
त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये असं झालं किंवा तर पुणे पिंपरी चिंचवड आहे, त्या त्या लोकल पोलिसांची आमची कोऑर्डिनेशन मिटिंग.
फिलॉसॉफी आहे, जो काही मूळ सार आहे त्यांच्या सगळे दर्शनचा, तो आपल्यापर्यंत जात आहे किंवा नाही. जो काही आपल्यामध्ये एक जो खूप पॉझिटिव्ह आणि आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचे रचना आणि याच्यामध्ये कोणालाही एक टक्का सुद्धा म्हणजे थोडासा गडबडी करण्याचे आम्ही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.